काय डोकं दुखू राहिलं बा माय, जरा अंग राडून येऊन राहिलं बाई. अरे नु एखादा कप चहा देतं का व करून? हे तर माय घरी नशीन, हिंडू हिंडू इले दिवस कमी पडते, काही चहा करून देईन मले. हा हो, धंदा होईल नाही तर काय, तर सारा धंदा मीच करतो मग. बुडी हो भल्ली आमची बुडी भुजला पापड मळत नाही, काही नाही करत. माझा झाला सारा धंदा, तुमचा झाला का? हो का? माझा माय बाई लय लवकर होते हो. मग काय तुम्ही पटापट करतो, मा काय जबल जबल काम नाही, <laughs> मा बातच होते. हा, आता अंग टाकतो घंटाभर. कोणा संग बोलून राहिली? घरात भांड्याचा गराळा आहे, म्या घासला नाही बाय व. माझा नाही घासणं झालं माय, आता आपच घासीन ते. म्हणले गेली लोकायला म्हणते मी करतो म्हणते सारा धंदा, आणि गावभर गुरु येते आणि संड खाते. हा, नवरा जाय लोक टिमिक टिमिक तेवढं घर झाडते, घर पुसते. तेच तर तिच्याच्यानं सरत नाही माय. तो जाय लोक, त्याला तर वाटते माय त्याची बायको किती का धंदा करते आणि किती कस नाही. अन सारा धुणं स्वयंपाक मा मस्त की मारते. आज मी भांड्या नाही घासला ना काही नाही बाई, आता आपस काही करून कसंही करू, आपल्याला जाई लागत नाही काहीच नाही. माय शिंगलभर चहा दिला असता तर जसं बरं वाटलं असतं. गरम पाणी पिऊ का नाही तर <coughs> बाई तापच येते वाटते आता. माय बाई, झोप चालली काय? बरं आहे माय, दिवस रात्र स्वप्न. अव रेणू, मग अंगच लय दुखून राहिलं बाय. बा अंग गरम झालं का पाय व मला? असं एखादं मला अंग हराळून आलं बिचारे, हिव वाजलं आणि लगे कसंच कसंच होऊन राहिलं. अंगावर टाकतं का हो माया? शिंगलभर चहा देतं का करून? हा, सगळं देतो ना तुम्हाला करून. अंगावर टाकतो, डोकं दाबतो तुमचं, हात पाय दाबतो. हा, लय करीना बास तुम्ही. माझ्या नाही होत चहा म्या करणं. जा करा आणि प्या, नाही थांबा घंटाभर, संध्याकाळी सब नाही जास्त कर जा. अंगावर काय घ्या लागते डायपारून? कोणती हिव वाजून राहिलं? उन्हात बसा जरा शाक. उन्हात ना बसत काही नाही. पोलो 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 हिव वाजते. काय हिव वाजते काय सांगा? हिवाळ्यात हिव नाही वाजीन तर काय गरमी होणार आहे काय? जाय गो माय, कल्ला नको करू माय, डोकं तसंच ठणकून राहिलं बाई. अन दूध बडबड नको करू माय, नको देऊ मला शिंगलभर चहा करून, काही गरज नाही. फक्त बोलू नको माय बाई. झाड भरली मला बोलायले. ह संड खातात आणि ताण पसरतात. वरण खाऊन मरण येते त्याले. उलसक तिलसक झाले की हि, उहु, आमचं तसं दुखतच नाही. आमचं तर दुखलं तर कोणी हुंगत नाही आम्हाला, विचारत ना मले काय झालं म्हणून. आणि स्वतःच तर उलचक झालं की लागे बापा बापा बापा, सारं घर डोक्षावर घेते लागे. झोपणं उठणं, माय बाई चहा करून द्या. रिकामपण आहे मला. काय मा तुला कसं रिकामपण असेल माय बाई. काही नादी लागायला पुरत नाही माईच्या, निजून राहिले पुरते. अंगच लय ठणकून राहिलं बाई, मा डोकं लय दुखून राहिलं. बामीची डबी नाही माझजवळ, या माणसाला चांगलं आणलं नाही या माणसानं. हिच्या जोड अशीन पण हे घोबड तोंडाची देते का मले? माय बाई, भांडे घासले नाही गुढीनं आणि तशीच पसरली. हा, खायच्या बाबतीत सारेच पुढे, धंद्याले सारेच माग. का हो? म्या काय म्हटलं, भांडे ना घासले, वाहून राहिले ना ते भांडे. माझ्यानं होत नाही तो बाई घासणं. मी पाणी टाकून ठेवलं माय त्याच्यात, तुझ्यानं होतीन तर घास, नाही तर पडू दे तसेच. मा अंग असं ठणकून राहिलं मला, मला सोसून नाही राहिलं.
कसंच्या कसं होऊन राहिलं मले, डोकं न्यारा दुखून राहिलं, हातपाय असे ठणान फुटून राहिलं मले, हिव वाजून राहिलं, कसंच्या कसं होऊन राहिलं. बाम असेल तर देतो का हो? माझोची बाम सरली बिचारे. माझं नाही बाम गिम, मुकडे ते भांडे घासा. म्या मग धुणं वाहू घातलं, धुणं धुवून ठेवलं तसंच, वाहू नाही घातलं काही नाही. धुणं एवढं मोठं वाहू घातलं म्हटलं, आता मी ते धुणं काढतो, घड्या करतो, तुम्हाला ते भांडे घासा म्हटलं, मग झोपा का तिकडे काही करा, मला काही घेणं नाही. भांडे गिंडे मी घासत नाही, तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या हाताची साल जाते. आता संध्याकाळचं जेवायला स्वयंपाकाला भांडे पाहिजेत नाहीत काय? धंदा करायच्या नावानं बोंब. धंदा करायच्या बाबतीत भले त्याला रोग येतात, खायच्या बाबतीत 70 येते. एक दिवस म्हणत नाही की जेवा लागत नाही म्हणून, खाले तर पुढेच असतात. धंद्याच्या बाबतीत त्याच्या अंग रोग दुखते द्यायचं, भांडे घासत नाही. हं, नवा ना मग घासत ना तर भांडे घासून ठेवा, तर संध्याकाळचा स्वयंपाक होईल, नाही तर बसा वायात. काही करू नको माय, संध्याकाळी जेवतही नाही मी आणि चाय नाही पाहिजे आणि काहीच नाही पाहिजे. जाय अळला किती गळला होता तर दिसून राहा तुम्ही. हिच्या कुठे नादी लागू बाई, सांग सिंगलभर चहा नाही दिला हिनं मला करून, पण टच टच बोलली. भांडे का हिच्या बापाची नोकर हाव का मी तिच्या हिच्या पुढे भांडे घासायले? हा, हिच्या हाताची साल वाहते तर बापाले नोकर पाठव ना म्हणा. नादी लागू माईच्या. जाऊ दे बाई, निसतो बाई. हा माणूस नाही बा, घरी बामेची डबी आणायला लावली असती. बाम लावली तर जसं बरं होईन, पण हे देते का मले? खूप जा तोंडाची मोठीच्या मोठी बामेची डबी आहे हिच्याजवळ, पण हे मला देत नाही.
आजी, का बरं झोपली?
आ, <laughs> झोपली नाही बाबा, बाई, झोपून राहिली बाई. मग अंगच लय दुखून राहिलं बाई, मला ताप आला. माझ्याजवळ नको बसू माय, तुले येईन माय ताप. तू माय अजून बरी माय, तुले शाळेत जा लागते ना.
आजी, मला नाही येत ताप. तुला ताप आला?
हो ना बाई, <laughs> सर्दी झाली मले पाय.
हा, तू आंबट खाल्लं हो ना, आंबट खाल्लं तू आजी, म्हणून तुला सर्दी आली. आजी, तुझं डोकं दुखते का? तुझे पाय दुखतात का? मी दाबू का?
नाही हो बाई, नाही दाबू नको माय, राहू दे, जातो अभ्यास कर. हा, डोकं काय दाबतं त्या बुडीचं, एकदा गया दाब जीव मा डोक्याच्या मागचं टेन्शन चाललं जाईन. खाले भुईले भार, धंद्याला नाव नाही, एवढा भांड्याचा गराडा पडला, साजरी पसरून राहिली. हा, सर्दी आली, सर्दी आली, सर्दी लोक मेले काय? हा, आम्हाला काही सर्दी येतच नाही काय?
मम्मी, हळू बोल ना, आजीचं डोकं दुखत आहे ग, तिला त्रास होत आहे ना.
हो, त्रास होते तिले. हे म्हणते भांडे पडले, मी घासत नाही म्हणा हे. घासू नको म्हणा बाई, तो मायले म्हणा घासू नको न अळलावू नको म्हणा, फक्त घंटाभर निजू दे मले. काय देवा, काय पाप केलं माय, काय बाई होय का उदासा होय, मा घरात घुसली, काय करू नाही. कशी ती मोठी असती ना, तर मोठी ना आतलो चहा करून आणला असता, अंगात टाकलं असतं, नाही जाते बाई, मी करतो असं म्हणलं असतं. हे हिच्यासाठी मी समजा हे करतो आणि हे तर मला हुंकत नाही. किती म्हणलं तरी मोठीचे सर नाही करत बाई हे. मोठीनं मले बामेची डबी दिली असती, लावून दिलं असतं.
आजी, तुला मोठ्या मोठ्या आईची आठवण आली? मी आणू का सोनू दादाच्या मम्मीला बोलून? ट्युशन चालू आहे त्यांची.
नाही हो माय, बोलावू नको ते काल बोलावतो माय, गोट काढली माझी, तिला काल बोलावतो माय, ते काल येते. जाऊ दे, आपल्या कर्माची फळं आपल्याला बघाच लागतात बाई. हां, चांगलं वयकलं नाही, बंगल्याच्या मागं लागलं की हेच गती असते. जाय माय, तू कर माय, तो अभ्यास कर जाय, तू माय अजून बोलेन माय तुले.
तू झोप आजी, हा झोप तू.
अ काट्टे, पुस्तक उघड जरशी, उघड पुस्तक नाही तर रट्टे खाशील आता.
मम्मी ओरडू नको ग, आजीला डोकं दुखतंय ना.
एक दिन भदुक्का सजरा पाटीत भली गेली आजीची कुडका आणणारी. हा मारू नको व, मारू नको व तिले. ती बाई जा, ये बर बाई इकडे, पुस्तक घेऊन बसते माय. मारू नको व रेने, मारू नको व तिले, तिनं काय नाही म्हणलं.
मारू नको ना ग.
मग उघड उघड पुस्तक उघड. मारू नको ना व तिले, अवदसा बोळ्याचे ते भांडे घासतो ना मी, त्या भांड्यासाठी त्या लेकराला मारून राहिली हे. एवढं वाटते तर मग उठणं घासणं भांडे, खाले कधी हजार रोजा भांडे घासाच्या ते रोग येते.
शांताजी, शांताजी व.
हा कोण आहे व?
शांताजी, माझी आई म्हणते की 9 वाजता आली तर चालते का म्हणते.
काऊन व?
माझी आई म्हणते मग आली की मग माझ्या घरचा सगळा धंदा करून येतो, मग आली की मग अतिच समजे काम करे लोक राहतो म्हणते. असं म्हटलं मा आईनं. मा घरी ना ते मा घरी कोणतरी पाहुणे येऊन राहिले तर मग त्याचा बी स्वयंपाक करावं लागते. तर माझी आई म्हणते मग घरचा स्वयंपाक धंदा करून येतो.
अहो माय बाई दम घेणं जर सांग, एक एक सांग ना. काऊन तो घरी पाहुणे येऊन राहिले काही? कायचा धंदा आहे तो मायले? मी तर तिला काल म्हणलं होतं, ते म्हणे मी सकाळी भरभर आवरीन येईन म्हणे. म्हणलं सकाळून सकाळून जाऊ, अहो उसकच राहिला ना ढेल ग, येचून आणू म्हटलं, हो म्हणेन ती.
हो ना, मा घरी धंदा आहे ना, मा आईने सांगितलं मा, मला नाही माहित मा. मा आईने फक्त इतकं सांगितलं की शांताजीला सांग 9 वाजता जाऊ.
बरं जाऊ दे, बरं ते 9 वाजता तर 9 वाजता मग. बरं माय माय झालतंय लागे केलं तर मी आवरचीवर म्हटलं जावं लागते तर. बरं पाहुणे येऊन राहिले का छबेत वगैरे? हो कल्ले पाहुणे येऊन राहिले का?
हो, माघारी पाहुणे येऊन राहिले, पण यायला स्वयंपाक करायला लागते.
असं काय माय, कोण तो मामा येऊन राहिला का?
नाही बा, मामा नाही येऊन राहिला, पण कोणतरी दुसरे पाहुणे येऊन राहिले. मा आजीच्या बहीणचं पोरग, सून, त्याचं पोरग आणि लगे त्या पोराची बहीण, एवढे जण येऊन राहिले.
<laughs> तो आजीच्या बहीणचं पोरग आणि त्याची सून आणि तिचं पोरग आणि त्याची बहीण. माय बाई हो, नाते लय साजरे सांगतो हो कल्ले. हा माणसाला चक्कर येऊन पडीन ना असं सांगणं की मामा आजीच्या बहीणचे सून येऊन पोरग येऊन राहिलं, त्याची लेकरं, हा त्याचा बहीण आणि त्याची <laughs> धन्य हो माय कल्ले, धन्य तुई.
हो आजी, बरोबर आहे ना मग. हे पाय, मला आजीच्या बहीणचं पोरग आणि लागे सून आणि त्याचं एक पोरग आणि त्याची बहीण, मग ते सगळेजण येऊन राहिले ना. ते बहीण भाऊ दोघं जण आहेत ना. आम्ही कसं बहीण भाऊ आहे दादा आणि मी, तसं मग आजीच्या बहिणीच्या पोराले बी बहीण ते दोघं जण बी बहीण भाऊ आहेत ना.
बरं माय बाई बरं, पण कल्ले असे नाते नसतात सांगत. असं म्हणा मा आजीच्या बहीणची सून अन पोरगण लागेल लेकरं येऊन राहिले. पोरगण त्याची सून आणि पोरगण त्याची बहीण, ते तर शेवटी त्याची लेकरच झाले ना.
हो, पण मी तसंच तर म्हटलं, मा आजीच्या बहीणचं पोरग, सून आणि तिचं पोरग आणि त्याची बहीण, मग ते दोघं बहीण भाऊ बी येऊन राहिले ना. ते दोघं बहीण भाऊ आजी, ते दोघं बहीण भाऊ बी येऊन राहिले ना. मला एवढं पोरग आहे आणि माझ्या दादापेक्षा मोठी पोरगी आहे असं म्हणे माझी आई. मग ते दोघं बहीण भाऊ नाहीत काय?
हो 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 हो, तू तर मा डोकसं पुरं किटवशील. हो बरं बरं, मग तू माय येते का नक्की? नाही तर पाहुणे येतात तर मग घरीच राहील माय, नाही तर मग मी जातो बाई, मग जेवढं होईन तेवढं येचून आणतो. आता सांग मग आता वक्तावर कोण येते? म्हटलं काय दोन बायाचं हाय, मी काही कोणाला म्हणलं नाही. तू ये येतो म्हणे ना, काल म्हण ना मी येतो म्हणे, सांगू नका म्हणे कोणाले. सांग आता वक्तावर मला बाई भेटते का कोणती? जाऊ दे बाई, मग तो मायला विचारून ये बरं, म्हणा नक्की ये शांताजी म्हणते म्हणा नक्की येतो काय, नाही तर मग पाहुणे येत असतील घर राहत असेल तर मग मी जातो आणि जेवढं होईन तेवढं घेऊन येतो. हा उगाच तेवढ्यासाठी मला याचा राहिला याचा राहिला काय नाही उलसक राहिला व काही लय मोठं नाही ना. तो आईले म्हणा नक्की येते का असं असं विचारलं म्हणा शांताजी ना की तू नक्कीच येतं का, थांबू का, नाही तर मग शांताजी जाते म्हणा, असं विचारून ये जाय.
बरं, मग असं विचारू ना, नक्की नक्की येतो ना?
हो हो असंच विचार. तो माय तू काय विचारशील तर विचार माय, जाय मला सांगेल तू माय बाई.
हो, आईले विचारायला लागते, आई तू नक्की नक्की येतो ना, नाही तर मग शांता आजी जाते आणि येचून आणते. हा आई तू नक्की नक्की येतो ना, नाही तर शांता आजी जाते आणि येचून आणते. आई तू नक्की नक्की येतो ना, नाही तर मग शांता आजी जाते आणि येचून आणते.
मग माहिती का आता म्हणत जातो का? धन्य माय बाई, कल्ले कसं होईन तुला जाय.
थांब ना आजी, मी बोलतो ना, मग बोलू नको आता म्हणतात. आई तू नक्की नक्की जातो ना, नाही तर मग शांता आजी जाते येचून आणते. आई तू नक्की नक्की जातो ना, नाही तर मग शांता आजी जाते अन का हो आजी, जाऊन काय करतो तू?
भजे तो जाती जातो मायला सांग. धन्य माय बाई.
आई तू नक्की नक्की जातो ना, नाही तर शांता आजी जाते आणि भजेत येते. आई तू नक्की नक्की जातो ना, नाही तर शांता आजी जाते आणि भजेत येते.
हाय रिकामं डोकसं. धन्य त्या सरिताची, धन्य हो माय बाई. काय बाई किती वेळा झाडा या अंगणातलेच कचरा येते बाई. म्हटलं आज झाडतच नाही पण चांगलंही दिसत नाही. हा, झाला का हो धंदा? काय हा, धंदा काय चालू आहे? नाही, हे कशा काय आल्या काय कुरापती धंदे काढायला आल्या असतील.
<laughs> लेकरं शाळेत गेले नाही? हो, लेकरं शाळेत गेले. <coughs> काय झालं, खोकला आला वाटते? हो ना वा, 4-5 रोज झाले बिमारच आहो बिचारे. खोकला सर्दी, त्यानं जरा अंग दुखलं, तापही आलता 2 दिवस ताप होता, लय खन ताप होता. दवाखान्यात नाही गेल्या का? नाही, दवाखान्यात नाही गेली. तर सासरे घरी नाहीत ना, ते जायला आहेत ना, 5 रोज झाले, आज 5वा दिवस निघला आज. हो, मग आज येतो सकाळी येतो. काही गेली नाही मग. माय मग बाबा घरी नाहीत तर मग काय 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 लाईन नेलं नाही का मग? हा, दवाखान्यात जाऊन यायला लागत होतं त्याच्यासोबत. त्याचं कुठे रिकाम पण आहे व, ड्युटीवर जाते माया रोज तो. मग काय झालं, ड्युटीवर जातात तर मग काय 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 दवाखान्यात नेत नाहीत काय? दवाखान्यात लेकरं बिमार पडले, ते रेणू बिमार पडली, काही जात असलं कुठे तर मग काय जात नाहीत का ते? का का ड्युटी आहे मग का लोक घरातले कामं सोडून देतात काय? त्याचे त्याचे होतात माय, आपल्यासाठी काले हे करते विचारायला रिकाम पण नाही त्याचं. मा बरं वाटते का दवाखान्यात काही नेन माय. हा कुठे गेला? ते त्याच्या मित्रासंग जायला आहेत, कालच गेले. कासाठी? काय नाही, ते मित्रानं चालू आहे त्याचं तिकडे हे करायचं, दुकान टाकून राहिला तो काही, तर त्याचं सामान आणायला गेले, सुरतले जायला आहेत. असं का? असं. फोन घेऊन आला असेल ना? हो, फोन घेऊन चालूच आहेत. तुम्हाला माहित नाही का? नाही, मला सांगलं नाही. आलाय असेल तर मी निजेल असेल तर काय मग घरी सांगलं असेल तर मला नाही सांगलं त्यानं. मी निजेला जाऊ 2-3 दिवस झाले, लय गयली बिचारे. दवाखान्यात जावं लागत होतं, सुई गोळी घेतली तर बरं वाटते जरासं. घरी काही काढा गिळा घ्या. काहीच नाही केलं म्या, <laughs> तुले म्हणून सांगतो बा. 3 दिवस झाले निजेलच होती फक्त मी, काय खाल्लं नाही पेललं नाही खाणं नाही काय नाही, निजेलच राहिली ना. मग उठाच ना वाटे ना मले. आज उठली कशी तरी अन आली मग इकडे. तो आज सांगितलं यायचं काय चालू आहे पाहून या. बाय बाई, लय आमची कदर आली. 3 दिवस झाले निजेला तर मग आम्ही काय काय वनात गेलो का राहिलो दुनियेत हे पाहायला आले काय? भल्ली गेली पाहायला येणारी. कोण 3 दिवस झाले निजेल होते तर मग तुम्ही काही केलं नाही, खाल्लं नाही, तर मग तुमच्या सुनीनं तुम्हाला काही आणून दिलं नाही का? काय खिचडी मिचडी काही केली नाही का तिनं? उपाशीच होत्या का 3 दिवस निजेल? अव माय, अशी विचारायला नाही आली मले की आत्या बाई तोंड धुता का, चहा करू का, उठता का? 3 दिवस झाले म्हणून सांगतो तुले. पाय मी तोंड नाही धुतलं, अंग नाही धुतलं, उठली नाही, काहीच नाही. संडासले जाणं लघवीला जाणं तेवढं केलं बा फक्त. आलं की अजून निजून राह. पण असं नाही म्हणलं तिनं की आत्या बाई शिंगलभर चहा करून देऊ का, का 2 बिस्किटं खाता का तुम्ही, काही उसक मुरमुरे भाजून देऊ का, काहीच नाही ना माय. हा, तिनं का घरी स्वयंपाक नाही केला का, उपाशी आहेत काय? पण विचारायला नाही आली ना, उठवायला नाही आली मले. आज शेवटी मीच उठली, जसं बरं वाटलं. आता भूकही लागली माय पोटाले. आ लय जीव गेला ना मला. आणि त्याच्याच्यानं मग कसंच्या कसंच झालं मले. 2-3 दिवस झाले तर सासरे नाहीत घरी, बाम नव्हती, बाम सरली, लय डोकं दुखलं माया, काय सांगू तुले. मग इकडे या लागत होतं, माझं होती बामीची डबी. लेकरा तर आलते तुम्ही, लेकरायले माहित नाही वाटते. मग काय माहित नाही, माझ्या ध्यानी नाही, मी विचारले नाही, खरं सांगतो. का आले मी खोटं बोलू.
निजेलच अशीन मी, लेकरं आले असतील तर काय आलती, पण ते पोरगी आलती भाऊ, म्या काही बोलली नाही, मी माझ्या ह्याच्यात होती खरं सांगतो. होती ताजळ बाम नाही, मला वाटलं ताजळ अशीन, पण आता म्हटलं काय आता काही जाऊ मागेले याची माई हिंमतच नव्हती ना मा. तुला सांगतो ना, आज उठली मी. चहा गी पेला का मग? नाही, चहा काही केला नाही म्या. मग रेणून नाही दिला का चहा करून? तिचा झालता चहा. मी उठेलो तिचा चहा पाणी झालं, तो डबा झाला, त्याचा डबा बांधून राहिला तिथे, त्याचं घर चालू आहे, आपण का मधात मधात करा माय. माय बाई, कुठे 3 दिवस झाले कडक काय बरीच शकली, अशीच पाहिजे इले. हा मला तर लय 10 लाखाचा भाव सांगते. हा कशी कोमकावली घे ना म्हणा, सकाळून उठली तिसऱ्या दिवशी तरी सुनीनं चहा नाही पाजला, इली असंच पाहिजे. जो करते त्याले लय लोक हे दुनिया ज्ञान शिकवते, जे करत नाहीत ना त्याच्या साजरे धाऱ्यावर राहतात. मी होती तर उंच काय दुखलं तर माय bye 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 bye, किती दांगडो चाले बुढी सान. आता 3 दिवस झाले खाटल्यावर पडेल आहे तर सुनीनं विचारलं नाही तर काळ्या कुत्र्याला माहित नाही. खरंच बरं आहे, त्याचाच दुनिया आहे, आपली तर काहीच नाही, आपलं तर फक्त नावाचा बबाटाच आहे. हा कल्याण हल्लान बदनाम्याला वान नाही, आपल्यालाच ज्ञान शिकवलं जाते, कर्तव्य अधिकार आपल्यालाच सांगितले जातात. हा आणि जो करत नाही ना त्याच्या पुढे टर लांबतात. अन बरंच झालं मले देराणी आहे, आज तर मले लय पटलं. नाही मले देराणी नसती तर मा सासूले काहीच समजलं नसतं की का हाय मोठी आणि का हाय लायनी. हा बरंच झालं, हे चांगलीच गोष्ट आहे. मी तर म्हणतो प्रत्येकाला देर देराणी असावंच, म्हणजे या सासू सासऱ्याला जरा समजते की इकडचं कसं आणि तिकडचं कसं. नाही तर आपण किती करू करू वया तर त्याला समजतच नाही ना. दुसरा पर्याय पाहिजे ना जरा माणसाले, म्हणजे जरासे अनुभव येतात. एकट्याच्या तर नाकी नऊ आणतात ते आणि म्हणतात आमचंच खरं. आत्ता कशी समजलं बुडीले का हाय लाईनी सुनते. हा आता लोक तर बापा आम्ही लयच वाईट होती, आता कशी आली बरोबर मग आश्रयानं. देऊ करू का चहा, घेता का चहा मग? राहू दे, तो अभि झालं असेल ना चहा पाणी. आले उगाच डबल गंज भरवतो माझ्यासाठी, मला काही फरक नाही पडत, एक गंज घासतो मी डबल. चला घ्या चहा, चहा घ्या आणि बिस्किट आहेत माघारी, बिस्किट खा दोन, गोळी आहे एक तापीची, ती गोळी घ्या बरं वाटेन. नाही तर माय बाई काही खाऊन घ्या, नसताच काही होईन तर मावरच नाव येईन, करायला जाव काय न होईन काय. नाश्ता पाणी काहीच नशीन केलं ना, चला मग, नाहीतरी लेकराच्या डब्याच्या पोया होईलच आहेत. हे पा चहा प्या आणि एक पोळी खा आणि ती गोळी घ्या आणि निजून राहा, आराम पडते. दे ना, हा दे गोळी दे, त्याला स्वयंपाक व्हायला असेल नाही, दे मग एखादी पोळी खातो जरसक बरं वाटे, खास नाही वाटत व लय तोंडाले मातीच आली बिचारे निरा. हो तापीच्यानं होते ते. या आपल्याला तर कोणाला असं हे नाही करा वाटत. हा नाही तर खरं नाही, उडीले चहा पाजाच्या लायकीची नाहीये, पण आता काय करतं आपले संस्कार आडवे येतात ना. हा म्हणून आपल्याला तर कोणाचं जरसक हे झालं की आपलं मनच बिघडते. नाही तर मला थोडा त्रास नाही दिला येणं. कशी आता रेणून धाऱ्यावर धरली. हा असंच पाहिजे, ते रेणी करते तेच बरोबर आहे, चांगलं आहे तिचंच.
तर लांबते बुडी रेणूच्या पुढे आणि मला शिकवते ज्ञान. जाऊ दे, कुठेच नांदी लागतं. आपल्या मायबापाचे संस्कार विसरू नये माणसानं कधी. या म्हटलं, चला चहा करून देतो आणि ते खा एक पोळी आणि भाजी, जेवा थोडंसं, ते गोळी घ्या, आराम पडेल. नाही पडला तर दुपारून चाललं जाऊ दवाखान्यात. तो नाही ना घरी? मग मला नेता नाही येत काय? आपण जाऊ. ते रेणूच काळा नाही आहे का? तिला फाट्या लोक दवाखान्यात नेता नाही येत का तुम्हाला? तशी तर भली हिंटी. आता तिला कोण म्हणा माय.